नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
दारूच्या नशेत रस्त्यावर बसलेल्या वृद्धाला वाहतूक पोलिसांची मदत, 68 हजारांची रक्कम नातेवाईकांच्या ताब्यात सुपूर्द. कोल्हापूर शहरात माणुसकीचं जिवंत उदाहरण घडलं असून शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी एका वयोवृद्ध इसमास मदत करत त्याच्याकडे असलेली मोठी रक्कम सुरक्षितपणे नातेवाईकांच्या ताब्यात दिली. ही घटना मंगळवारी तावडे हॉटेल चौकाजवळ घडली. संपत महादू ढगे, वय 75, राहणार गावठाण नारोली, सुपा, जिल्हा पुणे हे सोमवार दिनांक 9 जून रोजी कोल्हापूर येथील मार्केट यार्डमध्ये कांदा विक्रीसाठी आले होते. मंगळवारी 10 जून रोजी सकाळी सकाळी कांदा विक्री करून मिळालेली 68,000 रुपयाची रक्कम घेऊन ते आपली गावी परत जात असताना तावडे हॉटेल कमानीजवळ एका झाडाखाली दारूच्या नशेत असलेल्या अवस्थेत ते रस्त्याच्या कडेला बसलेले दिसले. वाहतूक नियंत्रण ड्युटीवर असलेल्या शहर वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार बाबासो कोळेकर, पोलीस हवालदार जितेंद्र भोसले व पोलीस हवालदार सुरेंद्र खाडे यांना एका मोटरसायकल स्वाराने सांगितलं की कमानीजवळ एक इसम नशेच्या अवस्थेत बसलाय, अपघात होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता संबंधित इसम हातात पैसे असलेले बंडल घेऊन रस्त्यावर बसलेला आढळला. त्यानं आपली ओळख संपत ढगे अशी सांगत मी कांदा विक्रीसाठी केलेले पैसे मोजून ठेवत आहे, गावी जाणार आहे असं सांगितलं. त्याची मानसिक व शारीरिक स्थिती पाहून पोलिसांनी तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक PI More साहेब यांना माहिती दिली. त्यांच्या सूचनेनुसार नातेवाईकांचा शोध घेण्यात आला. त्यांचे पुत्र सचिन ढगे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी सांगितलं की कोल्हापुरातील नातेवाईक किरण सुतार व महेश दणके हे घटनास्थळी येणार आहेत. यावेळी अतुल लोंढे व उत्कर्ष चौगुले हे दोघेही उपस्थित होते. त्यांच्यासमोर वयोवृद्ध इसम व रोख रक्कम 68,000 रुपये आणि कांदा विक्रीची स्लिप सुरक्षितपणे नातेवाईकांच्या ताब्यात सुपूर्द करण्यात आली. संपत ढगे यांचे नातेवाईक व उपस्थित नागरिकांनी शहर वाहतूक पोलिसांच्या मनपूर्वक आभार मानले. पोलीस आपल्या घाईगडबडीत असतानाही अशा प्रसंगी तात्काळ धाव घेत माणुसकी जपत मदतीस येतात, हे खरंच प्रशंसनीय आहे, असं त्यांनी नमूद केलं. ही संपूर्ण मदत शहर वाहतूक शाखेचे PI More यांच्या मार्गदर्शनाखाली वरील पोलीस हवालदारांनी पार पाडली. त्यांच्या प्रामाणिकपणा, तत्परता व संवेदनशीलतेचं शहरभरातून कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.